रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर मौजे तिलोरे गावाजवळ ऑटो रिक्षा व शिवशाही बस यांच्यामध्ये भीषण अपघात. अपघातात 3 जण जागीच ठार. मुंबई गोवा महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला असून या महामार्गावर नेहमीच अपघात घडत असतात. याच्यातच आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास माणगाव तालुक्यातील मौजे तिलोरे Indian petrol pump Manas hotel शेजारी मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे जाणारी शिवशाही बस क्रमांक MH 09 FL 0246 व गोवा बाजूकडून ऑटो रिक्षा क्रमांक MH 04 FC 6282 यांच्यात भीषण अपघात झाला असून ऑटो रिक्षा चालक मयत प्रवीण अनंत मालुसरे, वय वर्ष 55, राहणार room number 602, Indrachanu palace cooperative housing society, Jogila मार्केटजवळ, उदलघर, ठाणे, मुंबई व दत्तात्रय नारायण वर्धेकर, वय वर्ष 56, राहणार संतोषी माता मंदिर, TMC depot, Anandwan Gavdevi Shivaji park, police Naupada, Thane व तिसऱ्याच नाव अजून समजलेलं नाही. हे तिघही मृत झाले आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असं की माणगाव बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारी ऑटोरिक्षा क्रमांक MH 04 FC 6282 ही तिलोरे पेट्रोल पंप शेजारी आली असता रिक्षा चालक यांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून तसेच हयगयीने बेकायदेशीर समोरून येणारी वाहनं न बघता आपल्या ताब्यातील रिक्षा चालवून हा अपघात केला आहे. या घटनेची खबर मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास माणगाव उपपोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस सम्मेल, पोलीस सानप, पोलीस व माणगाव वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार, वाहतूक पोलीस बांडे, वाहतूक पोलीस शिंदे हे तपास करीत आहेत. रायगड सम्राटसाठी माणगाव प्रतिनिधी रिपोर्ट सचिन पवार.